नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गटारी साजरी करणं बेतलं जीवावर, धरणाचे दरवाजे उघडले अन् ते गेले वाहून. कल्याणहून शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्यात गटारीची पार्टी साजरी करण्यासाठी पाच जण कारने गेले होते. हे मित्र तीन ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास पार्टी करण्यासाठी तानसा धरणाच्या गेट नंबर एकच्या खाली कारमध्ये बसून पार्टी करत असताना अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित चोवीस दरवाजे उघडले. श्रावण महिन्यात सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यात मांसाहारी जेवण आणि मद्यपान अनेक जण करत नाहीत, त्यामुळे त्यापूर्वी येणाऱ्या गटारी अमावस्येला पार्टी केली जाते. परंतु हीच दारू पार्टी जीवावर बेतल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील तानसा धरण क्षेत्रात घडली आहे. या घटनेत पाच जण कारसह वाहून जात होते. त्यातील तिघांनी कारमधून उड्या मारल्या, परंतु दोन जणांचा मृत्यू झाला. गटारी साजरी करणं त्यांच्या जीवावरच बेतले. धक्कादायक बाब म्हणजे पाच मित्र कार बसमधून धरणाच्या मुख्य प्रवाह असलेल्या गेटजवळ गटारीची पार्टी करत होते. याच सुमारला अचानक तानसा धरणाचे स्वयंचलित चोवीस दरवाजे उघडल्याने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याने पाच जण कारसह नदीच्या प्रवाहात वाहून जात होते. त्यापैकी एकाचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने बाहेर काढला तर दुसरा बेपत्ता झालाय. गणपत चिमाजी शलकंदे राहणार कल्याण असं या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून एक जण अद्यापही बेपत्ता आहे, त्याचा शोध सुरू आहे.